श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काळभैरवाच्या यंत्रसाधनेबद्दल जाणून घेणार आहोत. काळभैरव यंत्र हे एक सिद्ध यंत्र आहे. हे यंत्र काळभैरवांची ऊर्जा आणि आशीर्वाद आकर्षित करण्याचे एक शक्तिशाली माध्यम मानले जाते. त्याबद्दल सविस्तर माहिती, सामान्य पूजा, यंत्राला अभिमंत्रित करण्याचा विधी तसेच काळभैरव यंत्राचे फायदे ह्या सर्व गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करून घ्या, कारण या चॅनलवर आपल्याला खूप आवश्यक असलेली माहिती दिली जाते. काळभैरव हे भगवान महादेवांचे उग्र आणि शक्तिशाली रूप आहे. ते फक्त काळाला नियंत्रित करणारे देव नाहीत, तर भक्तांचे भय, शत्रू आणि संकटांपासून रक्षण करणारे रक्षक देखील आहेत. याच शक्तिशाली देवतेची ऊर्जा धारण करणारे पवित्र भौमितिक प्रतीक म्हणजे काळभैरव यंत्र होय. तंत्रशास्त्रात या यंत्राला अत्यंत उच्च स्थान आहे. यंत्र म्हणजे काय? तर यंत्र हे एका विशिष्ट देवतेच्या वैश्विक ऊर्जेचे आकृतिबंध असते, ज्याला आपण जिओमेट्रिक पॅटर्न असे म्हणतो. काळभैरव यंत्र हे अनेक त्रिकोण, वर्तुळे आणि भौमितिक रचनांनी बनलेले असते, ज्याच्या मध्यभागी काळभैरव बीजमंत्र कोरलेला असतो. हे यंत्र साधकाला थेट काळभैरवांच्या शक्तीशी जोडते आणि त्यांच्या आशीर्वादाचा मार्ग सुकर करते. हे यंत्र एक शक्तिशाली सुरक्षा कवच म्हणून काम करते. शत्रूंचे वाईट हेतू, गुप्त शत्रू आणि जादूटोणा किंवा काळी जादू, करणी अशा प्रकारच्या नकारात्मक शक्तीपासून साधकाचे आणि त्याच्या घराचे रक्षण करते. काळभैरव वेळेचे स्वामी असल्याने हे यंत्र आपल्या जीवनातील रखडलेली कामे किंवा कोणत्याही कामातील अडथळे आणि वेळेच्या गैरव्यवस्थापनाच्या समस्या दूर करते. त्यामुळे कामे योग्य वेळी पूर्ण होतात. आर्थिक समस्या आणि कर्जाच्या चक्रातून बाहेर पडण्यासाठी हे यंत्र अत्यंत प्रभावी मानले जाते. योग्य वेळी आर्थिक निर्णय घेण्याची क्षमता वाढते. प्रवासादरम्यान होणारे अपघात, अचानक येणारे संकट म्हणजे कालमृत्यू किंवा अज्ञात भीती दूर करण्यासाठी हे यंत्र पूजले जाते. हे यंत्र साधकाला शिस्तीचे आणि वेळेच्या महत्त्वाची जाणीव करून देते, ज्यामुळे आध्यात्मिक साधनेत एकाग्रता वाढते आणि मोक्षाचा मार्ग सुलभ होतो. काळभैरव यंत्राला आपण सामान्य विधी आणि अभिमंत्रित विधी अशा दोन प्रकारे स्थापन करू शकतो. सामान्य विधीमध्ये काही विशिष्ट नियम पाळणे गरजेचे असते, जसे की काळभैरव जयंती म्हणजे कार्तिक कृष्ण अष्टमीच्या दिवशी यंत्राची स्थापना करणे खूप शुभ मानले जाते. तसेच कोणताही रविवार किंवा अष्टमी तिथी शुभ असते. पूजा करताना या यंत्राला आधी स्वच्छ पाण्याने किंवा पंचामृताने स्नान घालायचे असते. त्यानंतर चंदन, कुंकू किंवा भस्म अर्पण करावे. त्यानंतर काळभैरवांना आवडणारा नैवेद्य जसे की काळी मिठाई, गूळ, तळलेले पदार्थ अर्पण करावा.
त्यानंतर यंत्रावर काळभैरवांचा मंत्र म्हणजेच ओम काळभैरवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळ जप करून अकरा वेळा काळभैरवाष्टक स्तोत्र त्यावर म्हणावे. काही ठिकाणी दक्षिण दिशेकडे तोंड करून यंत्राची स्थापना करावी असेही लिहिलेले आढळते. अशा प्रकारे सामान्य विधीद्वारे आपण आपल्या घरी काळभैरव यंत्राची स्थापना करू शकतो आणि दैनंदिन जीवनात त्याची रोज पूजा करून आपल्या जीवनात बदल घडवू शकतो. आता अभिमंत्रित विधी जाणून घेऊया. अभिमंत्रित विधी म्हणजे यंत्राला सिद्ध करून त्याची स्थापना करणे होय. यंत्रात दैवी ऊर्जा स्थापित करणे, ज्यामुळे ते कार्यक्षम बनते. ही प्रक्रिया शक्यतोवर एखाद्या जाणकार गुरुजींकडून किंवा ब्राह्मणांकडून करून घ्यावी. यंत्रस्थापनेसाठी तिथी बघितली जाते, जसे अष्टमी तिथी, विशेषतः कृष्ण पक्षातील काळाष्टमी, रविवार किंवा शनैचरी अमावस्या, किंवा या विधीसाठी भरणी किंवा रोहिणी नक्षत्र पण शुभ मानले जाते. या विधीसाठी लागणारी सामग्री म्हणजे तांबे किंवा पितळेचे काळभैरव यंत्र, अगरबत्ती, मोहरी किंवा सरसो तेलाचा दिवा, फुले, चंदन, कुंकू, भस्म, त्याचसोबत दूध, दही, तूप, मध, साखर यांचे मिश्रण म्हणजेच पंचामृत आणि नैवेद्यासाठी उडद्याच्या डाळीचे वडे, काळी मिठाई किंवा गूळ या गोष्टी आवश्यक आहेत. प्रथम स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. यंत्राला पंचामृताने आणि त्यानंतर शुद्ध पाण्याने अभिषेक करावा. यंत्र स्वच्छ करून एका स्वच्छ पाटावर किंवा आसनावर ठेवावे. यंत्रावर चंदन, कुंकू किंवा भस्म लावावे आणि फुले अर्पण करावीत. त्यानंतर हातात पाणी आणि अक्षता घेऊन संकल्प करावा. संकल्प करताना आपले नाव, गोत्र आणि यंत्र अभिमंत्रित करण्याचा उद्देश सांगावा. काळभैरवांचा बीजमंत्राची अकराशे वेळ आवृत्ती करावी. यासाठी यंत्रावर लिहिलेले किंवा पूजा करून देणाऱ्या गुरुजींकडून किंवा ब्राह्मणांकडून हे बीजमंत्र घ्यावे. त्यानंतर काळभैरवाष्टक स्तोत्राचा जप एकवीस वेळ करावा. जपाच्या वेळी यंत्राकडे लक्ष केंद्रित करावे आणि काळभैरवांचे उग्र पण संरक्षक स्वरूप मनात आणावे. मंत्रजप पूर्ण झाल्यावर धूप दीप लावून आरती करावी आणि नैवेद्य अर्पण करावा. पूजेत काही चूक झाली असल्यास काळभैरवांची क्षमा मागून पूजा समाप्त करावी. या विधीमुळे यंत्रात काळभैरवांची ऊर्जा स्थापित होते आणि ते अभिमंत्रित होते. काळभैरा यंत्राचे पावित्र्य जपण्यासाठी ते नेहमी स्वच्छ ठेवावे आणि त्याची नियमित पूजा करावी. यंत्र हे उग्रदेवतेचे प्रतीक असल्याने त्याची पूजा नियमितता आणि शिस्त मागते. यंत्राची स्थापना करताना जर ते यंत्र आपण घरात किंवा देवघरात ठेवणार असू तर घराचा किंवा देवघराचा नैऋत्य कोपरा निवडावा. नैऋत्य दिशा म्हणजे दक्षिण आणि पश्चिम दिशेमधली दिशा. वास्तूनुसार हा कोपरा स्थिरतेचा आणि संरक्षणाचा असतो. काळभैरव हे महादेवांचे उग्र रूप आहे, त्यामुळे त्यांच्या यंत्राची पूजा करताना अत्यंत शुद्धता, शिस्त आणि नियमांचे पालन करणे आवश्यक आहे.
यंत्राच्या पूजेत अनियमितता किंवा दुर्लक्ष झाल्यास त्याचे अपेक्षित फळ मिळत नाही. त्यामुळे पूर्ण श्रद्धा आणि नियमानुसार या यंत्राची उपासना केल्यास काळभैरव तुमच्या प्रत्येक संकटात तुमचे रक्षण करतात. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच काही नवीन माहिती घेऊन. श्री स्वामी समर्थ.